श्री dnyaneshwari adhyay 11 विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. आता यावरी एकादशी कथा आहे दोही रशी, येत पार्था विश्वरूपेशी होईल भेटी. यानंतर आता जेथे अर्जुनाला विश्वरूपाचे दर्शन होणार आहे त्या 11व्या अध्यायातील कथाभागात दोन रस मुख्यतः व्यक्त झालेले आहेत. जेत शांताची आघरा अद्भुत आला हे पाहुणेरा, आणि एराही रसा पांती करा जाहला मानू. याप्रमाणे या अध्यायात शांतरसाच्या घरी अद्भुत रस हा पाहुणचाराला आला आहे असे दिसेल आणि इतरही रसांना त्यांच्या पंक्तीस पाहुणचार घेण्याचा मान मिळणार आहे. अहो वधूवरांची मिळणी, जैसी वराडिया ही लुगडी लेणी, तैसे देसेच्या सुखासनी मिरविले रस. अहो, ज्याप्रमाणे मुलामुलीच्या लग्नात आलेले पाहुणे वस्त्रालंकारांनी सुशोभित होऊन मिरवतात, त्याप्रमाणे या मराठी भाषेच्या पालखीत बसून हे सर्व रस मिरवतील. परी शांताद्भुत बरवे, जे डोळ्यांच्या अंजुळी घ्यावे, जैसे हरिहर प्रेम भावे आले खेवा. पण ज्याप्रमाणे हरिहरांनी प्रेमाने आलिंगन द्यावे त्याप्रमाणे शांत व अद्भुत हे दोन रस मात्र डोळ्यांच्या उंदळीने म्हणजे स्पष्टपणे घेता येतील. नातरी अवशेच्या दिवशी भेटली बिंबे दोन्ही जैसी, तेवी एक वळा रशी केला येथो. किंवा अमावस्येच्या दिवशी ज्याप्रमाणे सूर्यबिंब व चंद्रबिंब हे दोन्ही बिंबे मिळून जातात त्याप्रमाणे या अध्यायात दोन रस एकत्र मिळालेले आहेत. मिनले गंगे यमुनेचे ओघ, तैसे रसा झाले प्रयाग, म्हणून सुस्नात होत जग आगवे येतो. किंवा ज्याप्रमाणे गंगा यमुना यांचे प्रवाह प्रयागाच्या ठिकाणी एकत्र झाले त्याप्रमाणे हा अध्याय शांत व अद्भुत या रसांचे प्रयागस्थळ झाले आहे. म्हणून सर्व जग प्रयाग क्षेत्राप्रमाणे येथे स्नान करून पवित्र होईल. माझी गीता सरस्वती गुप्त आणि दोन्ही रसते ओघमूर्त, या लागी त्रिवेणी हे उचित फावली बापा. ज्याप्रमाणे प्रयागाच्या ठिकाणी गंगा यमुना यांच्या संगमात गुप्तपणे सरस्वती नदीचा संगम होऊन प्रयाग हे त्रिवेणी संगमाचे स्थान झाले आहे, त्याप्रमाणे या अध्यायातही शांत व अद्भुत या दोन रसांचे प्रगट प्रवाह असून त्यामध्ये भगवंताची गीतारूप रसाळवाणी रूपी सरस्वती नदीचा गुप्त प्रवाह असल्यामुळे बाप हो, हा अध्याय म्हणजे योग्य असा त्रिवेणी संगमच झाला आहे.
येत श्रवणाचे निद्वारे, तीर्थी रिगता सोपारे, ज्ञानदेव म्हणे दातारे माझे नि केले. श्री ज्ञानेश्वर महाराज, स्वामी निवृत्तीनाथांनी मला निमित्त करून या त्रिवेणी क्षेत्रात जाण्याकरता श्रवणाचा सोपा मार्ग करून दिला. तिरे संस्कृताची गहने, तोडोनी मराठिया शब्द सोपाने, रचली धर्मनिधाने श्री निवृत्ती देवे. संपूर्ण धर्माची ठेव अशा श्री निवृत्तीनाथांनी या संगमाच्या तीरावरील मूळच्या संस्कृत भाषेची दुर्गम अरण्ये तोडून मराठी शब्दरूपी पायऱ्या बांधल्या. म्हणून भलतेने येत सद्भावे नहावे, प्रयाग माधव विश्वरूप पहावे, ये तुलेनी संसाराशी द्यावे तिळोदक. म्हणून कोणी येथे सद्भाव धरून स्नान करावे व या प्रयागातील माधव जे विश्वरूप त्याचे दर्शन घ्यावे, एवढ्यानेच त्यांना संसाराचा निरास करता येईल. हे असो ऐसे सावयव, येत साशिन्नले आथी रसभाव, येत श्रवण सुखाची राणीव जोडली जगा. असे हे सावयव रूपकाचे निरूपण पुरे. या अध्यायात रसभाव भरास आलेले आहेत आणि येथे सर्व जगाला श्रवणाच्या आनंदाचे राज्यच प्राप्त होईल, म्हणजे श्रवणापासून परमसुख प्राप्त होईल. जेथ शांताद्भुत रोकडे, आणि एरा रसा पडप जोडे, हे अल्पची परी उघडे कैवल्य येथो. जेथे केवळ शांतरस व अद्भुत रस हे स्पष्ट आहेत आणि बाकीच्या रसांनाही शोभा म्हणजे मान प्राप्त झाला आहे, हे सर्व थोडे असले तरी उघड मोक्ष प्राप्त करून देणारे आहेत. तो हा 11वा अध्यायो, जो देवाचा आपण पे विसवता ठावो, परी अर्जुन सदैवांचा रावो, जे येतही पातला. तो हा 11वा अध्याय म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्णाच्या विश्रांतीच्या ठिकाणाचे निरूपण करणारा होय. पण अर्जुन मात्र सर्व भाग्यवानामध्ये थोर भाग्यवान आहे, कारण तो येथेही प्राप्त झाला. येत अर्जुनाची काय म्हणो पातला, आजी आवडता याही सुकाळू जाहला, जे गीतार्थ हा आला मराठीये. एकट्या अर्जुनालाच हा लाभ प्राप्त झाला असे का म्हणावे? गीतार्थ हा आता मराठी भाषेत आला असल्यामुळे वाटेल त्याला सहज प्राप्त होण्याजोगा झाला आहे. याची लागी माझे विनविले ऐकिजे, तरी अवधान दिजे सज्जनी तुम्ही. म्हणूनच तुम्ही संतजनांनी एकाग्र चित्त द्यावे व माझी विनंती ऐकावी. तेवीच तुम्हा संतांची सभे, ऐसी सलगी किर करून लभे, परिमानावेजी तुम्ही लोभे अपत्या मज.
त्याचप्रमाणे तुमच्यासारख्या संत समाजामध्ये मी असा धीटपणा करणे खरोखर बरे नाही, पण तुम्ही आईबापांनी माझ्यासारख्या लेकराच्या विनंतीला पुत्रलोभाने मान द्यावा. अहो पुसा आपणची पडविजे, मग पडे तरी माता तुकीजे, का करविलिनी चोजे नरिजे बाळका माय. अहो राघूला आपणच शिकवावे व शिकून तो राघू बोलू लागला म्हणजे आपणच आनंदाने मान डोलवावी किंवा लेकराकडून एखादी कौतुकाची गोष्ट करून ती पाहून आई आपणच आनंदित होत नाही का? तेवी मी जे जे बोले ते प्रभू तुमचेची शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. त्याप्रमाणे मी जे जे बोलतो ते ते महाराज तुम्ही शिकवलेलेच बोलतो, म्हणून देवा तुमचे शिकवलेलेच तुम्ही ऐका. हे सारस्वताचे गोड तुम्ही लाविले जी झाड, तरी आता अवधानामृते वाढ शिंपोनी कीजे. हे ललित वाङ्मयाचे मधुर झाड तुम्हीच लावले, तेव्हा आता त्यावर अवधानरूपी अमृताचे सिंचन करून त्याचे पोषण करावे. मग हे रसभाव फुली फुलेल, नानार्थ फळभारे फळा येईल, तुमचे निधर्मे होईल सुरवाडू जगा. मग हे झाड नाना रसभावरूपी फुलांनी फुलून जाईल आणि अनेक अर्थरूपी फळभाराने ते फलद्रूप होईल. तुमच्या या परोपकाररूपी धर्माने सर्व जगाला सुखाचा लाभ होईल. या बोला संत रिजले, म्हणती तोषलोगा भले केले, आता सांगे जे बोलिले अर्जुने तेथ. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या या बोलण्याने संतांना फार समाधान झाले व ते म्हणाले, बाबा फार चांगले बोललास, आम्हाला संतोष झाला. आता पुढे अर्जुन काय म्हणाला ते सांग. तव निवृत्तीदास म्हणे, जी कृष्णार्जुनाचे बोलणे, मी प्राकृत काय सांगू जाणे, परी सांगवा तुम्ही. तेव्हा निवृत्तीनाथांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो महाराज, श्री कृष्णार्जुनाचे पुढे काय बोलणे झाले हे मज अज्ञानी लेकराला काय सांगता येईल, परंतु तुम्हीच माझ्याकडून बोलवा. अहो राणीच्या पाले खाईरा, नेवाने करविले लंकेश्वरा, एकला अर्जुन पर्य अक्षोहिणी 11 न जिनेची काई. अहो जंगलातील झाडांचा पाला खाऊन राहणाऱ्या वानरांकडून लंकेश्वर जो रावण त्याचा श्रीरामांनी पराभव करविला. एकटा अर्जुन, पण त्याने कौरवांचे 11 अक्षोहिणी सैन्य जिंकले नाही का? म्हणून समर्थ जे जे करी, ते न हो नये चराचरी, तुम्ही संत तया परी बोलवा माते. म्हणून समर्थ जे करू म्हणतील ते जगात घडू येणार नाही असे होत नाही. त्याप्रमाणे आपण संतजनांनी माझ्याकडून बोलवावे. आता बोलिजतसे ऐका, हा गीता भावनिका, जो श्री वैकुंठ नायका मुखोनी निघाला. श्री वैकुंठीचा स्वामी जो भगवान श्रीकृष्ण, त्याच्या मुखातून जो उत्तम गीतोपदेश निघाला तो मी आता सांगतो, ऐका. बाप बाप ग्रंथ गीता, जो वेदी प्रतिपाद्य देवता, तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. धन्य धन्य हा गीता ग्रंथ, कारण संपूर्ण वेदांनी ज्याचे वर्णन केले तोच भगवान श्रीकृष्ण साक्षात हा ग्रंथ सांगत आहे. ते तिचे गौरव कैसे वानावे, जे श्री शंभूची मती नागवे, ते आता नमस्कारी जे जीवे भावे हेची भले. ज्या गीता ग्रंथाची थोरवी साक्षात शंकरालाही कळली नाही, त्याची ती थोरवी मी कशी वर्णन करणार? तेव्हा मनोभावाने तिला नमस्कार करावा हेच उत्तम. मग ऐका तो किरीटी, घालुनी विश्वरूपी दिठी, पहिली कैसी गोटी करिता झाला. मग विश्वरूप दर्शनाच्या ठिकाणी लक्ष ठेवून त्या अर्जुनाने भगवंताशी बोलण्याला कशी सुरुवात केली ते ऐका. हे सर्वही सर्वेश्वरू, ऐसा प्रतितिगत जोपती करू, तो बाहेरी होवावा गोचरू लोचनाशी. हे सर्व चराचर जग भगवानच नटला आहे असा बुद्धीत अनुभवाचा जो आविष्कार झाला तो बाहेर डोळ्यांना प्रत्यक्ष दिसावा. हे जीवा तुली चाड, परिदेवाशी सांगता साकड, का जे विश्वरूप गूढ कैसेनी पुसावे. अशी त्याच्या अंतःकरणात इच्छा उत्पन्न झाली, पण ही इच्छा देवाला सांगणे त्याला जरा कठीण वाटले, कारण जे विश्वरूप भगवान अत्यंत गुप्त ठेवतात, कोणाला दाखवीत नाहीत, ते दाखवा म्हणून आपण कसे म्हणावे? म्हणे मागा कौनी काही, जे पडियंतेने पुसले नाही, ते सहसा कैसे काही सांगा म्हणो. अर्जुन मनात म्हणतो, पूर्वी कधी कोणी अत्यंत आवडत्या भक्तांनी जे विचारले नाही ते मला सांगा असे एकदम कसे म्हणू? मी जरी सलगीचा चांगू, तरी काय आईसी हुनी अंतरंगू, परी तेही हा प्रसंगू बिहाली पुसो. मी जरी अत्यंत प्रेमातील असलो तरी आई लक्ष्मीपेक्षा जवळचा कसा होईल? पण तीही विश्वरूप दर्शनाची गोष्ट काढण्यास भ्याली. माझी आवडे तैसी सेवा जाहली, तरी काय होईल गरुडाची आई तुली, परी तोही हे बोली करीचिना. मी वाटेल तशी भगवंताची सेवा केली असली तरी ती गरुडाच्या सेवेची बरोबरी करील काय? पण त्यानेही ही गोष्ट काढली नाही. मी काय सनकादिका हुनी जवळा, परी तयाही नागवेची हा चाळा, मी आवडेन काय प्रेमळा गोकुळीच्या आईसा. मी काय सनकादिकापेक्षाही जवळचा निकटवर्ती आहे, पण त्यांनाही इच्छा धरता आली नाही. केवळ गोकुळवासी जनांसारखा मी भगवंताला आवडतो काय?
तया तेही लेकुरपणे झकविले, एकाचे गर्भवासही साहिले, परी विश्वरूप हे राहविले न दावीच कवना. पण त्यांनाही बाळपणाने आपले सामर्थ्य झाकून टाकून फसविले. आपल्या अंबरीश भक्ताचे गर्भवास आपण सोसले, पण आपले विश्वरूप गुप्तच ठेवले, कोणासच दाखविले नाही. हा ठायवरी गुज, याची अंतरीचे हे निज, केवी उराउरी मज पुसोये पा. इतके हे अत्यंत गुप्त ठेवलेले व भगवंतानी अंतकरणात माझे मूलरूप होय असे ज्याला मानले ते हे विश्वरूप एकदम मला कसे विचारता येईल? आणि न पुसेची जरी म्हणे, तरी विश्वरूप देखील याविने, सुख नोहेची परिजिने तेही विपाये. आणि जाऊ द्या, पुसूच नये असे म्हणून सोडून द्यावे तर विश्वरूप पाहिल्या वाचून मनाची तळमळ जाऊन सुख होणार नाही. एवढेच नाही तर तळमळीमुळे वाचणेही कठीण आहे. म्हणून आता पुसो अळू माळसे, मग करू देवा आवडे तैसे, येणे प्रवर्तला साधवसे पार्थू बोलो. म्हणून सहजगत्या थोडेसे विचारून पाहावे, मग देव वाटेल ते करोत असा विचार करून भीत भीत अर्जुनाने बोलायला सुरुवात केली. परी तेची ऐसे निभावे, जे एकादो उत्तरासवे, दावी विश्वरूप आगवे झाडा देऊनी. पण तेच विचारणे अशा प्रेमभावाने केले की अर्जुनाच्या मुखातून एक दोन शब्द निघतात न निघतात तोच भगवंताने आपले झाडून संपूर्ण विश्वरूप दाखविले. अहो वासरू देखिलियाची साठी, धेनू खडबडोनी मोहे उटी, मग स्तनामुखाची भेटी काय पाना धरे. अहो वासरू पाहिल्याबरोबर गाय प्रेमाने एकदम खडबडून उठते, मग वासराचे तोंड तिच्या स्तनाला लागल्यानंतर तिला पाना धरवेल काय? पहा पा तया पांडवाचे निनावे, जो कृष्णराणी ही प्रतिपाळू धावे, तया ते अर्जुने जव पुसावे तव साईल काई. त्याचप्रमाणे हे पहा, जो भगवान श्रीकृष्ण त्या पांडवांचे नाव ऐकल्याबरोबर त्यांचा प्रतिपाळ करण्याकरता रानातही जाऊन धावून जातो, त्याला अर्जुनाने तोंड भरून विचारले असता तो स्वस्थ राहील काय? तो सहजेची स्नेहाचे अवतरण, आणि येरू स्नेहा घातले आहे माजवन, ऐसी मिळवणी वेगळेपण उरे हेची बहु. आधीच भगवान श्रीकृष्ण प्रेमाची मूर्ती होय, त्यात अर्जुन हा त्या स्नेहाला माजविणारा मादक पदार्थ मिळाला. अशा मिळणीत श्रीकृष्ण व अर्जुन यांचे वेगळेपण राहिले हेच फार झाले. म्हणून अर्जुनाच्या बोला सरिसा, देव विश्वरूप होईला पेसा, तोची पहिला प्रसंग ऐसा ऐकिजे तरी. म्हणून अर्जुन बोलल्याबरोबर देव जसे आहेत तसेच विश्वरूप होतील, तरी आरंभीचा तोच प्रसंग ऐका. श्लोक. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसन्निहितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोयं विगतो मम. ज्ञानोबा तुकाराम. मग पार्थू देवा ते म्हणे, जी तुम्ही मज कारणे, वाच्य केले जे न बोलणे कृपानिधे. मग अर्जुन देवाला म्हणतो, देवा, तुम्ही अत्यंत कृपासागर आहात, म्हणूनच जे बोलले जात नाही ते आपण माझ्यावर कृपा करून शब्दाने सांगितले. जय महाभूते ब्रह्मी आटती, जीव महदादीचे ठाय फिटती, तै जे देव होऊनी ठाकती, ते विसवणे शेषीचे. जेव्हा ही संपूर्ण महाभूते परब्रह्मात लय पावतात व जीवरूप पराप्रकृती व महदादिरूप अपराप्रकृती यांचे नावही राहत नाही, तेव्हा तुम्ही देवा जे होऊन राहता ते तुमचे शेवटचे विश्रांती स्थान होय. होते हृदयाची परिवरी, रोविले कृपणाची परी, शब्द ब्रह्मासही चोरी जयाची केली. कृपण मनुष्याप्रमाणे जे हृदय मंदिरात लपवून ठेवले होते आणि शब्दब्रह्मापासून म्हणजे वेदापासून जे चोरून ठेवले होते, म्हणजे वेद देखील या स्वरूपाला जाणू शकला नाही, ते तुम्ही आजी आपुले मजपुडाही फोडिले, जया अध्यात्मा ओवाळिले ऐश्वर्य हरे. जे ते तुम्ही आज माझ्यापुढे आपले हृदय उघडे केले. या अध्यात्म स्वरूपावरून शंकराने कैलासाचे राज्य ओवाळून टाकले व स्मशानात वास केला. ते वस्तू मज स्वामी एकी हेळा दिदली तुम्ही, हे बोलो तरी आम्ही तुझ पावोनी कैसे. ती अध्यात्म वस्तू प्रभो मला एकदम तुम्ही दिली असे म्हणावे तर आम्ही तुमच्यापासून निराळे कोठे आहोत? परी साचची महामोहाची पुरी, बुडालिया देखोनी शिसवरी, तुवा आपण पे घालूनी श्रीहरी मग काढिले माते. पण खरोखरच मी या संसाररूपी महामोहाच्या पुरात डोक्यापर्यंत बुडलो आहे हे पाहून देवा आपण स्वतः त्यात उडी टाकून मला बाहेर काढले. एक तू वाचुनी काही, विश्वी दुजियाची भाष नाही, की आमुचे कर्म पाही जे आम्ही आती म्हणो. अद्वैत दृष्टीने पाहता तिन्ही काळी एका तुझ्या वाचून या संपूर्ण विश्वात दुसऱ्या वस्तूची गोष्ट देखील नाही, पण आम्ही आहोत असे म्हणतो, हे आमचे दुर्दैव पहा कसे आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु भगवान की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.